झटपट आणि अतिशय प्रमाणबद्ध, अजिबात चुकणार नाही आणि त्याचबरोबर शिऱ्यात अजिबात गाठी होणार नाहीत. ॲक्युरेट मेजरमेंटने आपण आज शिरा करतोय. प्रसादाचा शिरा किंवा गोडाचा पाहुणे आले म्हणून इमर्जन्सी तुम्ही हा शिरा करू शकताय. ह्याचं प्रीमिक्ससुद्धा मी तुम्हाला पुढच्या एका एपिसोडला नक्की दाखवेन, उपमा आणि शिऱ्याचं. तर मी इथं एक कप रवा घेतले, बारीक रवा आहे. आता आपण छान भाजून घेऊया आणि यासाठी जवळजवळ एक तीन ते चार चमचे आपण तूप घालू. तुपाच्या तुपातला शिरा करतोय, ड्रायफ्रूट घालून, तर तुपाला अजिबात कंजूसी करू नका. तर इथं व्यवस्थित आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजला याचा अर्थ एकदम खमंग असा वास सगळीकडे दरवळतो आणि थोडासा कलर लालसर होतो, मग समजायचं रवा भाजला. तर मी इथं तूप ॲड करते. छान मीडियम फ्लेमवर आपण रवा भाजून घ्यायचं. तर इथं एक तीन चमचे आपण तूप ॲड करू आणि व्यवस्थित हलवत याला मस्त असं खमंग भाजून घ्यायचं. छोट्या छोट्या ट्रिक्सने मी तुम्हाला आज हा रव्याचा शिरा प्रसादाचा असू देत किंवा मग पाहुणे आले म्हणून किंवा थोडंसं चेंज म्हणून गोड टिफिनला, शॉर्ट टिफिनला हा शिरा तुम्ही नक्की करू शकताय. रवा कोणताही असू देत बरं का, पण या छोट्या ट्रिक्स जर फॉ फॉलो केला तर तुमचा शिरा एकदम छान मऊ आणि गार झाल्यानंतरसुद्धा गुठळ्या किंवा गाठी होणार नाहीत. आणि शिरा करताना या ट्रिक्स जर फॉलो केल्या तर शिरा मऊ होतो, चमकदार होतो आणि प्लेन होतो. तर आता हे व्यवस्थित आधी भाजून घ्यायचं आणि व्यवस्थित मेजरमेंटने छान प्रमाण जर व्यवस्थित ठेवलं, ॲक्युरेट जर मेजरमेंट असलं की कुठलाही पदार्थ बिघडत नाही. कोणत्या कोणत्या पदार्थांना तुम्ही सहज जरी हातखंडा जर तुमचा असेल एखाद्या पदार्थात, तुम्ही सहज जरी ते न मोजता अंदाजे तुमच्या हिशोबाने जर घातलं तेही पदार्थ खूपच मस्त होतात. आणि कोणत्या कोणत्या पदार्थांना इकडची काडी इकडे झाले तरी चालत नाही, असे काही पदार्थ असतात, म्हणजे थोडंसं बिघडायला ते बघतं. तर आता आपण हे व्यवस्थित हलवतच भाजून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून असं बुडाला रवा लागता कामा नये. मीडियम फ्लेम आपण ठेवलेली आहे, हाय फ्लेम करू नका. हाय फ्लेम केलं तर तूप सगळं उडून जातं आणि फक्त रवा रवा राहतं आणि ते हे ते सुद्धा असं करपट एकदम कोरडं होतं. त्यामुळं आता हे मीडियम फ्लेमवर आपण मस्त भाजून घ्यायचं. रवा मस्त भाजून झालेला आहे. तर आता आपण इथे ड्रायफ्रूट्स घालूया. तुम्हाला आवडतील त्या पद्धतीने तुम्ही ड्रायफ्रूट्स घालू शकताय. त्याचबरोबर इथे विलायची पावडर आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मीडियमच आहे. आता मी इथे एक कप रवा घेतले, तर एक कप रव्याला आपण त्याच्या तिप्पट म्हणजे तीन कप पाणी घ्यायचं आणि पाणी गार घालायचं नाही, छान उकळलेलं पाणी घालायचं. एक कप किंवा एक वाटी, अगदी हे योग्य प्रमाण आहे. आणि रवा गरम आहे आणि फ्लेम कमीच आहे बरं का. रवा पण गरम आहे, पाणी पण उकळलेलं आहे, त्यामुळे आपल्या शिऱ्यात अजिबात गुठळ्या होणार नाहीत किंवा ते थंड झाल्यानंतर सुद्धा एकदम मऊसूद असं आपल्याला हा शिरा मिळेल. तर मस्त छान हलवून घ्यायचं व्यवस्थित, कुठेही गुठळ्या राहू द्यायच्या नाहीत. आणि आता एक कप रव्याला म्हणजे एक कप किंवा एक वाटी तितकंच आपण साखरेचं प्रमाणही घ्यायचं. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. कुठेही गुठळ्या झालेल्या नाहीत, एकदम मऊ असा हलका फुलका शिरा लागतोय. तुम्ही इथे बघू शकताय शिरा एकदम मऊ असा झालेला आहे, गाठी कुठेही झालेल्या नाहीत. आणि त्याचबरोबर आता इथं आणखीन थोडासा आपण तुपाचा वापर करूया, जेणेकरून एकदम ह्या शिऱ्याला एक अशी चकाकी येईल. आणखीन एक चमचाभर तूप आपण वापरायचं आणि व्यवस्थित याला हलवायचं. तुपामुळे शिरा मऊ राहतो. त्यात मेजरमेंट परफेक्ट आहे आपलं, तुम्ही बघू शकता हे. तर आपला हा प्रसादाचा शिरा, गोडाचा शिरा तयार आहे. तर मी एक मिनिटभर याला असंच ठेवते आणि गॅस ऑफ करते. तर तयार आहे आपला प्रसादाचा परफेक्ट मेजरमेंट वापरून केलेला हा शिरा. एकदम मस्त असं मऊ झालेला आहे. मऊ तर आहेच आहे, त्यात चविष्ट अप्रतिम चवीचा आणि भरपूर तूप वापरल्यामुळं पौष्टिक तर आहेच. तर नक्की करून बघा. हा मऊ असा एकदम स्वादिष्ट प्रसादाचा शिरा. कमेंट बॉक्सला कमेंट टाका, लाईक अँड शेअर सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन फ्री आहे, त्यामुळं कंजूसी अजिबात करू नका. आणि एवढं नक्की करा, सगळ्यांना खूप आवडेल. Thank you.